मलिकवाड येथे एनएसएस शिबिरामध्ये सुलोचना कोळी यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगाव तसेच जनता शिक्षण संस्था चन्नबसप्पा कराळे कला व वाणिज्य महाविद्यालय एकसंबा यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राष्ट्रीय सेवा योजना एनएसएस वार्षिक विशेष शिबिर 2024-25मध्ये विविध मार्गदर्शनपर व्याख्यानं घेण्यात आली. या व्याख्यानांमागील उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना समाजाभिमुख कार्याची गोडी लागावी, व्यक्तिमत्व विकास साधावा आणि नेतृत्व गुण आत्मसात करता यावेत हा होता. याच अनुषंगानं सुलोचना कोळी यांनी शिबिरार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी समाजसेवेचं महत्त्व, स्त्री शक्तीचा सहभाग, सामाजिक बांधिलकी तसेच ग्रामीण विकासातील युवकांची भूमिका यावर सविस्तर विचार मांडले. विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी सांगितलं की एनएसएस ही फक्त सेवा नाही, तर जीवन घडवणारी शाळा आहे. शिबिरातून प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वानुभवातून शिकावं, आत्मविश्वास वाढवावा आणि समाजासाठी उपयुक्त कार्य करावं. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. विशेषतः ग्रामीण समस्या ओळखून त्यावरील उपाययोजना शोधण्याची क्षमता एनएसएस शिबिराच्या माध्यमातून विकसित व्हावी यावर त्यांनी भर दिला. या मार्गदर्शन सत्राला उपस्थित विद्यार्थ्यांनी मनपूर्वक स्वागत केलं व त्यांच्या विचारातून प्रेरणा घेतली. कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कराळे, प्राचार्य विद्याश्री हिंगलजे, प्राध्यापक मल्लिकार्जुन नडुगेरी, लक्ष्मण कोळी उपस्थित होते. तसेच मल्लेश कोळी यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर गीत सादर करून वातावरण अधिक उत्साही केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.